यानंतर आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा शंभर हेडलाईन्स मधून. मोदींच्या वाढदिवसाला सुरू केलेल्या दहा योजना बंद. माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी दिली योजनांची यादी. एकनाथ शिंदेंनी सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू केल्या होत्या दहा योजना. योजनांना फडणवीसांनी दिली स्थगिती. Maharashtra च्या नशिबी बंद आणि मंद सरकार. दैनिक सामनामधून फडणवीस सरकारवर टीकेची झोड. फुशारका वेगवान कारभाराच्या पण परिस्थिती उलट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जनतेनं सरकारचा समाचार घ्यावा, सामनातून टीका. मुंबईतल्या वांद्र्यातील उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर शिंदे सेनेची जाहिरात. यंदा महापौर आपलाच म्हणत ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न. ठाण्यात महापालिका निवडणुकीसाठी भाजपची स्वबळाची तयारी. सगळ्या तेहतीस प्रभागांमध्ये उमेदवारांची चाचपणी. तेहतीस प्रभागातील इच्छुकांसाठी शिबिरं आयोजित केल्यानं भाजप स्वबळाची तयारी करत आहे अशी चर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपाठोपाठ शिवसेनेकडनं शिक्षण आणि पदवीधर निवडणुकीसाठी स्वतंत्र मोर्चेबांधणी सुरू. शिंदेकडून पक्षाची पूर्व पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra जिल्हा प्रमुख, मंत्री आणि आमदारांची व्हीसीद्वारे आढावा बैठक. पक्षाकडे लक्ष द्या, तुमच्या कामाचं मूल्यांकन सुरू. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचे भाजप मंत्र्यांना आदेश. निवडणुकांसाठी स्वतःला झोकून द्या, पक्षांतर्गत कुरबुरी असतील तर त्या मिटवा अशाही सूचना. <clears throat> काँग्रेसकडून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरून घ्यायला सुरुवात. अर्जात इच्छुक उमेदवारांना वैयक्तिक माहिती यासह पक्षासाठी केलेलं कार्य, आंदोलन याची माहिती नोंद करायची. मुंबई महापालिकेला भूखंडाच्या निवासी प्रकल्पाद्वारे बिल्डरकडून मिळालेल्या चारशे सव्वीस घरांसाठी दिवाळीमध्ये लॉटरी. या घरांची किंमत चौपन्न लाखांपासून एक कोटी बारा लाखांपर्यंत. आजपासून चौदा नोव्हेंबरपर्यंत करता येणारे अर्ज. नवी मुंबई महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना चौतीस हजार पाचशे दिवाळी बोनस जाहीर. करार किंवा तात्पुरत्या स्वरूपातील कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस हजार पाचशे रुपये आणि आशा वर्करला अठरा हजार पाचशे रुपयांचं सानुग्रह अनुदान जाहीर. मनसे आणि शिवसेना युतीची चर्चा सुरू असताना आता खास दिवाळीमध्ये ठाकरे बंधूंचे आकाशकंदील. ठाकरेंच्या शिवसेनेकडून दादरच्या विविध भागांमध्ये बाळासाहेबांचा, राज आणि उद्धव ठाकरेंचा फोटो असलेले आकाशकंदील लागले. दिल्लीच्या धर्तीवर मुंबईमध्ये देखील भाजपचं भव्य कार्यालय. मुंबईमध्ये भाजपच्या नव्या प्रदेश कार्यालयाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शनिवारी भूमिपूजन. चर्चगेट परिसरामध्ये भाजपचं नवीन कार्यालय. मुख्यमंत्री फडणवीसांकडून सोलापूरकरांना दिवाळीमध्ये सोलापूर मुंबई विमानसेवेचं गिफ्ट. होम मैदानावर thank you Devabhau लिहित हटके पद्धतीनं मानले आभार. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या संकल्पनेतून आभार मानण्यात आले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिखली मतदारसंघाच्या जिल्हाध्यक्षा रेखा खेडेकरांनी दिला पदाचा राजीनामा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर पदाचा राजीनामा दिल्यानं पक्षाला मोठा धक्का.
अलिबाग पोलीस ठाण्यामध्ये चौदा ऑक्टोबरला झालेल्या आरसीएफ प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनानंतर स्थानिक आमदार महेंद्र दळवी आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल. प्रकल्पग्रस्तांचा मुद्दा आणखी तीव्र होण्याची शक्यता. माजी मुख्य सचिव सुजाता सौनिकांविरोधात अजामीनपात्र वॉरंट. शिक्षक पदोन्नती प्रकरणी कोर्ट आदेशाचं पालन न केल्यानं मुंबई उच्च न्यायालयाकडून वॉरंट. सव्वीस नोव्हेंबरला होणाऱ्या सुनावणीला सौनिकांना स्वतः हजर राहावं लागणार. विधानसभा निवडणूक काळामध्ये जलसंपदा विभागाच्या उपसचिवांकडून नाशिकमध्ये पैसे वाटप प्रकरणाची आता गंभीर दखल. जलसंपदा विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांना लोकायुक्तांनी सुनावणीला उपस्थित राहण्याची नोटीस बजावली आहे. एसटी बँक मारहाण प्रकरणी नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात केलाय गुन्हा दाखल. शिंदे सेनेविरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल तर सदावर्ते गटाविरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल. यानंतर आपण घेणार आहोत उर्वरित महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. भटक्या श्वानांकडून नागरिकांवर हल्ले होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय, त्यामुळे नियंत्रणासाठी पुणे महापालिकेचं अनोखं पाऊल. भटक्या कुत्र्यांना मायक्रोचिप बसवण्यात येणारे पशुवैद्यकीय विभागाचा निर्णय. मुंबईमध्ये राम मंदिर स्टेशनवर तरुणाकडून महिलेची प्रसूती. कुठलाही वैद्यकीय अनुभव नसताना डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून यशस्वीरित्या प्रसूती. विकास बेदरे असं तरुणाचं नाव. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नागपुरात ड्रग्ज विरोधी ऑपरेशन थंडरला मोठं यश. एक मार्च ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान केलेल्या सातशे अठ्ठावन्न कारवाईमध्ये एक हजार सात आरोपींना अटक. सात किलो एमडी आणि सातशे चोपन्न किलो गांजा जप्त. ड्रग्ज रॅकेटचा खात्मा करण्याचा पोलिसांचा मानस. गडचिरोलीतील सर्वात मोठ्या लॉर्ड मेटल्स कंपनीमध्ये शरणागती पत्करणाऱ्या माओवाद्यांना नोकरीची संधी देण्याचा प्रस्ताव. विदर्भातील तीन महामार्गांच्या निविदा भूसंपादनाअभावी रद्द होणार. नागपूर ते चंद्रपूर, नागपूर ते गोंदिया, भंडारा ते गडचिरोली या मार्गांवरील निविदा रद्द. तिन्ही मार्गांसाठी नव्यानं निविदा प्रक्रिया राबवली जाईल. परभणीमध्ये शेतकऱ्याचं सहाव्या दिवशी उपोषण सुरू. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा अशी मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. अनेक शेतकरी संघटनांचा आंदोलनाला पाठिंबा. नागपूरच्या बुटीबोरी परिसरातील मोरारजी टेक्स्टाईल कंपनीच्या कामगारांचा मोर्चा. प्रलंबित मागण्यांसाठी मुख्यमंत्री सचिवालयापर्यंत पदयात्रा. तीन महिन्यांपासून वेतन न दिल्याची तक्रार. ना नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहातील कैदी राजरोसपणे कारागृहामध्ये अंमली पदार्थ सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल. हा व्हिडिओ एक दीड वर्षापूर्वीचा असल्याची कारागृह प्रशासनाची माहिती. मात्र कारागृहामध्ये मोबाईल आणि अंमली पदार्थ कसे गेले असा सवाल उपस्थित. मुंबईमध्ये उद्योजकाला Digital arrest दाखवून अठ्ठावन्न कोटींना लुटलाय. आरोपींनी अठरा बँक खाती वापरून काढून घेतले पैसे. Cyber crime पोलिसांकडून तिघांना अटक. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये अडकल्याचं सांगून Digital arrest.
छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योगपती अझीम प्रेमजी यांच्या नावे गुंतवणुकीचं बनावट ॲप तयार करून उद्योजकाला शहात्तर लाखांचा गंडा. जवळपास आठशे खात्यांमध्ये पैसे ट्रान्सफर, शेवटच्या बँक खात्यापर्यंत जाण्याचं पोलिसांसमोर आव्हान. नाशिकच्या सातपूर गोळीबार प्रकरणामध्ये अटकेत असलेला आरोपी प्रकाश लोंढेच्या अनधिकृत बांधकामावर महापालिकेचा हातोडा. कारवाईतून गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांना दिला जातो इशारा. नंदिनी नदीच्या पूररेषेमध्ये होतं अनधिकृत बांधकाम. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील नांदगावामध्ये मजुरीच्या कामासाठी आलेल्या तरुणांनी पार्टीमध्ये नृत्यांगना नाचवल्याचा प्रकार. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी आयोजक तरुणांना घेतलंय ताब्यात. दौंडच्या बोरीपारधी गावाच्या हद्दीतील रेणुका कला केंद्रामध्ये एकावर जीवघेणा हल्ला. रागाने का बघतोस असं म्हणत कोयत्याने जीवघेणा हल्ला. यवत पोलीस ठाण्यामध्ये चौघांविरोधात गुन्हा दाखल. अनैतिक संबंधांमध्ये अडथळा ठरणाऱ्या पतीला पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं नदीमध्ये फेकत केली हत्या. नांदेडच्या किनवटमधील प्रकार. आरोपी पत्नी आणि तिच्या प्रियकराला बेड्या. रायगडमधील नागोठणे पोलिसांनी अवघ्या तेवीस वर्ष तरुणाच्या हत्येचा चोवीस तासामध्ये उलगडा केलाय. प्रेमामध्ये अडथळा ठरल्यानं पत्नीनं प्रियकरासोबत मिळून केली हत्या. या प्रकरणी तीन आरोपी ताब्यात. भंडाऱ्याच्या लाखनी पोलीस स्टेशन हद्दीतील मुंडीपार सिंधीपार गावामध्ये चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार. बत्तीस वर्षीय आरोपी मुनेश्वर देऊळगावकर याला पोलिसांकडून अटक. सहावी शिकणाऱ्या मुलीचा शिक्षकाकडून विनयभंग. हिंगोलीच्या येडशी तांडा गावातील भोजाजी नाईक आश्रमशाळेतील प्रकार. चौकशीमध्ये आश्रमशाळेमध्ये एकही महिला वॉर्डन नसल्याची माहिती. दोषींवर कारवाई होणार. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील धासवाडीमध्ये एका रात्रीमध्ये पाच घरफोड्या. चोरट्यांनी दोन घरांमधून चार तोळे सोन्याचे दागिने आणि सुमारे साठ हजार रुपये मुद्देमाल लंपास केलेला आहे. तीन घरांमध्ये चोरट्यांच्या हाती काहीही लागलेलं नाहीये. खालापूर तालुक्यातील सावरोली खारपाडा मार्गावरील खरसुंडीमध्ये पंचशील इंडस्ट्रियल इस्टेटमधील कंपनीमध्ये आग. आगीमध्ये लाखोचं नुकसान. दुर्घटनेच्या वेळी कंपनीमध्ये कामगार नसल्यानं जीवितहानी नाही. अकोल्यातील बाळापूरमधील अंदुरा ते शिंगोली शेतरस्त्याची दुरवस्था. पानखास नदीला आलेल्या पुरामुळे शेतरस्त्याचं मोठं नुकसान. सोयाबीन हमी भाव केंद्र कधी सुरू होणार? शेतकऱ्यांचा राज्य सरकारला सवाल. ऑक्टोबर संपत आला तरी हमी भाव सोयाबीन खरेदी केंद्राची ना नोंदणी सुरू झाली ना केंद्र, त्यामुळे शेतकऱ्यांवर कमी दरामध्ये सोयाबीन विकण्याची वेळ. या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये घेणार आहोत अगदी छोटासा ब्रेक. लगेचच परत आहे. पाहत राहा Abp majha.